उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तेव्हा वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उज्ज्वल निकम मैदानात उतरणार आहेत. भाजपने विद्यमान खासदार पूनम महाजन यांचं तिकीट त्यामुळे कापलेलं आहे आणि त्यांच्याऐवजी उज्ज्वल निकम यांना रिंगणात आणलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण पाहतोय उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना महायुतीने तिकीट दिलेलं आहे, काय अधिक माहिती?
प्राची, नक्कीच उत्तर मध्य मुंबईमधून आहे ते उज्ज्वल निकम यांना जे तिकीट जाहीर करण्यात आलेले आहे. उज्ज्वल निकम यांचा उद्याच्याला भाजपमध्ये आहे तो प्रवेश होईल आणि भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतरून त्यांना उमेदवारी अर्ज भरू शकणार आहे, कारण की उज्ज्वल निकम हे ज्येष्ठ वकील आहेत, सरकारी वकील देखील राहिलेले आहे. मात्र त्यांना आता भाजपकडून महायुतीकडून ही उमेदवारी खरं तर जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जरी जाहीर झाली असेल तर त्यांना अगोदर भाजपमध्ये पक्ष प्रवेश करावा लागेल आणि भाजपमध्ये पक्ष प्रवेश झाल्यानंतरून खरं तर उज्ज्वल निकम आहे ते आपला उमेदवारी अर्ज भरतील. मात्र वर्षा गायकवाड विरुद्ध आता उज्ज्वल निकम अशी ही लढाई पाहायला मिळणार आहे.
गणेश, आपण पाहतोय की उज्ज्वल निकम हे खूपच प्रख्यात असे कायदे तज्ज्ञ आहेत. याच्या आधी त्यांची पॉलिटिकल अशी कुठलीही पार्श्वभूमी नाही आहे आणि आता लगेचच अशी अचानकपणे ही बातमी आली आहे की भाजपकडून त्यांना तिकीट देण्यात येत आहे. मात्र हे पुढचं पाऊल त्यांचं कसं असणार आहे आणि कधी ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत?
नक्कीच उज्ज्वल निकम आहेत ते उद्याच्याला पक्षप्रवेश करतील. मात्र उज्ज्वल निकम यांचं नाव अत्यंत मोठं गाजलेलं आहे, कारण की कायदेतज्ञ आहे, सरकारी वकील म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि मुंबईशी त्यांचा चांगला संबंध असल्यामुळेच खरं तर उज्ज्वल निकम खरं तर जळगावचे असले तरी त्यांना मुंबईतून ही खरं तर उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी आता राजकीयदृष्ट्या तरी अत्यंत महत्त्वाचीच म्हणावी लागणार आहे, कारण की ज्या पद्धतीने उज्ज्वल निकम यांचा हा पक्षप्रवेश होईल आणि त्यानंतरून खरं तर राजकारणातलं त्यांचं करिअर आहे ते सुरू होताना पाहायला मिळणार आहे. आणि ज्या प्रकारे उज्ज्वल निकम यांचं गेल्या काही दिवसांपासून खरं तर नाव चर्चेत होतं आणि त्यानंतरून आता ही खरं तर महायुतीकडून ही उमेदवारी आहे ती घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम यांना पॉलिटिकली जरी करिअर नसलं तरी एक कायदेतज्ञ होते ज्येष्ठ आणि त्यामुळे ही भाजपकडून आहे ते तिकीट जाहीर केलेलं पाहायला मिळतं.
नक्कीच गणेश, आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून उज्ज्वल निकम यांचं नाव चर्चेत होतं, मात्र एक राजकारणी म्हणून समोर येण्याबाबत त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे देखील जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.